नमस्कार. आज आपण एका अशा संस्कृतीबद्दल जाणून घेणार आहोत जिचा पाया चक्क ज्ञानावर रचला गेला होता. हो, आपण बोलतोय वैदिक संस्कृतीबद्दल, जी पूर्णपणे वेद या साहित्यावर आधारलेली आहे. चला तर मग या प्राचीन संस्कृतीच्या जगात एक फेरफटका मारूया.
तर सुरुवात करूया वेद या शब्दापासून. हा शब्द आला आहे संस्कृतमधल्या विद या शब्दावरून, ज्याचा सरळ सरळ अर्थ होतो जाणणे किंवा ज्ञान. आणि खूपच इंटरेस्टिंग गोष्ट म्हणजे वेदांना श्रुती असंही म्हणतात. श्रुती म्हणजे ऐकलेलं, कारण हे ज्ञान हजारो वर्ष लिहून नाही तर फक्त गुरुशिष्य परंपरेत ऐकून आणि पठण करूनच जपलं गेलं होतं.
पण मग एक प्रश्न मनात येतोच की केवळ ज्ञान म्हणजे नॉलेज हे एका संपूर्ण संस्कृतीचा आधार कसं काय बनू शकतं? याच प्रश्नाचं उत्तर शोधण्याचा प्रयत्न आपण या माहितीच्या आधारे करणार आहोत. आपला आजचा प्रवास चार टप्प्यांमध्ये असेल. आधी आपण वेदांचं जग समजून घेऊ, मग त्या काळातलं दैनंदिन जीवन कसं होतं ते पाहू, त्यानंतर समाज आणि व्यवसाय कसे होते यावर एक नजर टाकू आणि शेवटी त्यांच्या श्रद्धा आणि शासनव्यवस्था कशी होती हे जाणून घेऊ.
चला तर मग सुरुवात करूया पहिल्या भागापासून, वेदांचे जग. या संस्कृतीचा आधार असलेले हे सगळं साहित्य संस्कृत भाषेत रचलं गेलं आहे आणि या ज्ञानाचे चार मुख्य स्तंभ आहेत, म्हणजेच चार वेद.
यातला पहिला आणि सगळ्यात प्राचीन वेद म्हणजे ऋग्वेद संहिता. हा मूळ ग्रंथ मानला जातो आणि तो पूर्णपणे काव्यमय आहे. यात ऋचा आहेत, म्हणजे देवतांची स्तुती करणारी पद्य, आणि अनेक ऋचा मिळून सूक्त तयार होतात.
दुसरा आहे यजुर्वेद. यजुर्वेदाला आपण एक प्रकारे रिच्युअल हँडबुक म्हणू शकतो. यज्ञविधींमध्ये कोणते मंत्र कधी आणि कसे म्हणायचे ह्याचं अगदी सविस्तर मार्गदर्शन यात दिलं आहे. आणि हो, यात पद्य आणि गद्य म्हणजे मंत्र आणि त्याचं स्पष्टीकरण असं दोन्हीही आहे.
तिसरा वेद सामवेद हा तर संगीताशी जोडलेला आहे. यात मंत्र तालासुरात कसे गायचे याचं मार्गदर्शन आहे. म्हणूनच भारतीय शास्त्रीय संगीताची मुळं सामवेदामध्ये आहेत असं मानलं जातं. कमाल आहे नाही का?
आणि चौथा वेद आहे अथर्ववेद, ज्याला अथर्व ऋषींचं नाव मिळालं. हा वेद इतरांपेक्षा खूप वेगळा आहे, कारण तो देवदेवतांपेक्षा आपल्या रोजच्या जगण्यावर जास्त लक्ष देतो. संकटांवरचे उपाय, औषधी वनस्पतींची माहिती, इतकंच काय तर राजाने राज्य कसं करावं हे सुद्धा यात सांगितलं आहे.
आता हे चार वेद तर झाले, पण त्यासोबतच काही उपग्रंथही आहेत. ब्राह्मण ग्रंथ आपल्याला यज्ञात वेदांचा वापर कसा करायचा हे सांगतात. आरण्यकम म्हणजे अरण्यात जाऊन केलेलं चिंतन आणि उपनिषद म्हणजे गुरुच्या जवळ बसून मिळवलेलं ज्ञान, ज्यात जन्ममृत्यूसारख्या मोठ्या प्रश्नांवर चर्चा आहे.
बरं, हे सगळं ज्ञान तर ठीक आहे, पण हे लोक प्रत्यक्ष जगायचे कसे? त्यांचं कुटुंब, घरं, त्यांची जीवनशैली कशी होती? चला, त्यांच्या दैनंदिन जीवनात एक फेरफटका मारूया.
त्या काळात एकत्र कुटुंब पद्धती होती. कुटुंब पुरुषप्रधान होतो आणि कुटुंबाच्या प्रमुखाला गृहपती असं म्हणत. त्यांची घरं गृह किंवा शाळा म्हणून ओळखली जायची, जी मातीची किंवा कुडाची असायची. खाण्यापिण्यात गहू, सातू, तांदूळ, दूध, दही, तूप, मध, डाळी, तीळ आणि मांसाचाही समावेश होता. आता एक महत्त्वाचा मुद्दा म्हणजे स्त्रियांचं स्थान. इथे आपल्याला एक मोठा बदल दिसतो. सुरुवातीच्या काळात लोपामुद्रा, गार्गी आणि मैत्रेयी यांच्यासारख्या विदुषी म्हणजे विद्वान स्त्रिया होत्या. पण नंतरच्या काळात मात्र स्त्रियांवरची बंधनं वाढत गेली आणि समाजातलं त्यांचं स्थान दुय्यम होत गेलं.
त्यांचे कपडे सुती, लोकरी किंवा वल्कले म्हणजे झाडांच्या सालींपासून बनवलेले असायचे. स्त्री पुरुष दोघेही दागिने घालायचे. ह्यातला निष्क नावाचा गळ्यातला दागिना तर खास होता, कारण तो फक्त शोभेसाठी नाही तर वस्तूंच्या खरेदी विक्रीसाठी म्हणजे चलन म्हणूनही वापरला जात असे.
त्यांचं खाणं पिणं, राहणं सहणं झालं. आता बघूया की त्यांची समाजव्यवस्था आणि अर्थव्यवस्था नेमकी कशी होती, म्हणजे ते काय कामं करत होते.
शेती हाच त्यांचा मुख्य व्यवसाय होता आणि त्यासाठी लोखंडाच्या फाळाचा नांगर वापरात होता. पशुपालनालाही खूप महत्त्व होतं, विशेषतः गाय, बैल आणि घोडा यांना. गायींचा वापर तर वस्तूंच्या देवाणघेवाणीसाठी व्हायचा आणि घोडे रथाला जोडण्यात ते एकदम तरबेज होते. त्यांच्या रथांची चाकं आऱ्यांची असल्याने ती खूप वेगवान होती. यासोबतच कारागिरांचे संघ होते, ज्यांना श्रेणी आणि त्यांच्या प्रमुखाला श्रेष्ठी म्हणत.
आता बोलूया सामाजिक रचनेबद्दल. सुरुवातीला समाज ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य, शूद्र या चार वर्णांमध्ये विभागला गेला होता. पण हे कामावरून ठरत असे. पण कालांतराने वर्ण हा जन्मावरून ठरू लागला आणि याच बदलामुळे पुढे जाऊन जाती निर्माण झाल्या आणि समाजात विषमता वाढली.
त्यांनी आयुष्यासाठी एक आदर्श आराखडाच तयार केला होता, ज्याला चार आश्रम असं म्हणतात. पहिला ब्रह्मचर्याश्रम, म्हणजे शिक्षण घेण्याचा काळ. दुसरा गृहस्थाश्रम, ज्यात कुटुंब आणि समाजाची कर्तव्य पार पाडायची. तिसरा वानप्रस्थाश्रम, म्हणजे घरादाराचा त्याग करून साधं जीवन जगायचं. आणि चौथा संन्यासाश्रम, ज्यात सर्व नात्यांचा त्याग करून जीवनाचा खरा अर्थ शोधायचा.
आणि आता आपण शेवटच्या भागाकडे आलो आहोत. त्यांच्या श्रद्धा काय होत्या आणि त्यांची शासनव्यवस्था कशी चालत होती, चला पाहूया.
वैदिक लोक निसर्गातल्या शक्तींनाच देव मानायचे. सूर्य, वारा, पाऊस, नद्या या सगळ्या त्यांच्या देवता होत्या. आणि या संपूर्ण सृष्टीचा एक नियम आहे, एक कॉस्मिक ऑर्डर आहे असं ते मानत, ज्याला त्यांनी ऋत असं नाव दिलं. आणि या सृष्टीचे नियम न मोडणं हेच त्यांच्यासाठी धर्माप्रमाणे वागणं होतं.
आता त्यांची शासन व्यवस्था बघूया. ती एकदम शिस्तबद्ध होती. सगळ्यात लहान घटक होता ग्राम, म्हणजे गाव. त्याचा प्रमुख ग्रामणी. अनेक गावं मिळून विश तयार व्हायचं, त्याचा प्रमुख विशपती. आणि असे अनेक विश मिळून बनायचा जन, ज्याचा प्रमुख असे राजा किंवा ग्रुप.
राजाची मुख्य जबाबदारी होती प्रजेचं रक्षण करणं आणि कर गोळा करणं. पण तो एकटाच निर्णय घ्यायचा नाही. त्याला सल्ला देण्यासाठी सभा, समिती, विदथ यांसारख्या संस्था होत्या. सभा म्हणजे ज्येष्ठांचं मंडळ, तर समिती म्हणजे लोकांची सर्वसाधारण बैठक. आणि विशेष म्हणजे सभा आणि विदथ यांसारख्या संस्थांमध्ये स्त्रियांचाही सहभाग असे.
तर हा होता वैदिक संस्कृतीचा एक धावता आढावा. पण शेवटी एक प्रश्न उरतोच. सृष्टीच्या नियमांची संकल्पना किंवा सामाजिक कर्तव्यांची कल्पना, हजारो वर्षांपूर्वीच्या या विचारांचा आपल्या आजच्या जगण्यावर खरंच काही परिणाम होत असेल का? विचार करण्यासारखी गोष्ट.